आशा धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी येथील सुसज्ज व प्रशस्त, लोकांच्या सेवेसाठी अगदी माफक दरामध्ये अतिदक्षता विभाग, bypass, suction pump, oxygen, E C G, operation theatre, X-ray, ventilator व अनुभवी नर्सिंग स्टाफ, चोवीस तास मोफत रुग्णवाहिका, जनरल सर्जरी, मेडिसिन, स्त्रीरोग विभाग, नेत्र विभाग, ॲक्सिडेंट, त्वचारोग या सर्व सोयी सुविधा एकाच ठिकाणी मिळण्यासाठी हुपरी येथे आशा धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा डॉक्टर अभिजित कोगनोळी यांच्या उपस्थितीमध्ये व हातकणंगलेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी हुपरीतील राजकीय पक्षाचे पदाधिकारी व नेते मंडळी उपस्थित होते. हुपरीमध्ये एक सुसज्ज आरोग्य व्यवस्था देण्यासंदर्भात डॉक्टर मृत्युंजय जंगले, डॉक्टर संदेश जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलचं आज उद्घाटन संपन्न झालं.